ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पश्चिम येथील चिकणघर शांतिदूत सहकारी गृहनिर्माण संस्था या संस्थेच्या 13 वर्षांपासून रखडलेल्या पुनर्विकास व 28 महिन्यांचे थकवलेले मासिक घरभाडे या प्रकरणी बेजबाबदार विकासकाच्या विरुद्ध या रहिवाशांनी बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. पश्चिमेतील बिर्ला महाविद्यालयासमोर प्रकल्पाच्या बाहेर हे रहिवासी उपोषणाला बसलेत. चिकणघर शांतिदूत सहकारी गृहनिर्माण संस्थेचा एकत्रित पुनर्विकास सन 2011 पासून हाती घेतलेला असून अद्याप 2024 पर्यंत एक सक्षम विकासक म्हणून पूर्ण केलेला नाही. तसेच पुनर्विकास नियमावलीनुसार पर्यायी व्यवस्था म्हणून देय असलेले 28 महिन्यांचे मासिक घरभाडे रखडवून ठेवलं आहे. वैयक्तिक कारण करारनामा करून दिलेला नाही. कॉर्पस फंडाची रक्कम करारनाम्यात नमूद केल्याप्रमाणे अद्याप दिलेली नाही. पुनर्विकास करारनाम्यानुसार नमूद केल्याप्रमाणे एक सक्षम विकासक म्हणून कोणत्याही बाबीची पूर्तता संबंधित विकासक करू शकला नाही. उलटपक्षी विकासकाने संस्थेच्या मिळकतीवर तसेच सभासदांच्या लीज होल्ड राईट्स व पुनर्विकासाच्या बाबतीची पूर्तता केलेली नाही. या प्रकरणी विकासकाविरुद्ध मुख्याधिकारी म्हाडा यांच्या कार्यालयात केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने 16/2/2021 व 16/3/2021 घेण्यात आलेल्या सुनावणी दरम्यान विकासकाने लिहून दिलेल्या सत्यप्रतिज्ञा पत्रावर लिहून दिल्याप्रमाणे कोणत्याही बाबींची पूर्तता केली नसून सभासदांची कायमच दिशाभूल केल्याचा आरोप या नागरिकांनी केलाय. विकासकांनी घेतलेल्या MIG 1 एकत्रित पुनर्विकास हा मध्यम उत्पन्न गट एक करिता असून थकवलेल्या मासिक घरभाडेमुळे व बंद असलेल्या इमारतीच्या बांधकामांमुळे बहुतांश सभासद मयत झाले असून उर्वरित सभासदांना आपल्यामुळे आर्थिक, मानसिक व शारीरिक त्रास होतोय. याबाबत विकासकाकडे वारंवार पत्रव्यवहार करून देखील विकासक लक्ष देत नसल्यानं येथील 184 सदनिका धारक यांनी बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत या फ्लॅटचा ताबा कधी मिळणार हे विकासक लेखी लिहून देत नाहीत आणि थकीत महिन्यांचे घरभाडे देत नाहीत तोपर्यंत हे उपोषण सुरूच राहणार असल्याचा इशारा या रहिवाशींनी दिलाय.
माझं नाव शिवाजी अप्पाजी उघाडे. मी शांतिदूत गृहनिर्माण सहकारी गृहनिर्माण संस्थेचा खजिनदार म्हणून काम पाहतो. हा टायकून्स यांनी हा प्रकल्प 2011 साली घेतला, परंतु ॲग्रीमेंट मात्र केलं सोसायटीशी 3 वर्ष 4 महिन्यानंतर, म्हणजे 12 ऑगस्ट 2014 रोजी त्यांनी ॲग्रीमेंट केलं. ॲग्रीमेंटनंतर पहिली गोष्ट असते की विकासकाने संस्थेचा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाच्या 20% बँक गॅरंटी म्हणून द्यायची असते, ती त्यांनी दिलेली नाही आहे. ॲग्रीमेंट आहे त्यांच्या मनाला वाटेल तशाच पद्धतीने कमिटीला हाताशी धरून बनवून घेतला आणि आमचा जो लवकर घर बनवण्याचा जो मार्ग आहे तो त्यांनी खुंटून टाकला. ॲक्च्युली ॲग्रीमेंट 3 जानेवारी 2009च्या शासकीय नियमानुसार तुम्ही प्रकल्प कोणाला दिला असेल तर ते समझोता झाल्यापासून 1 महिन्याच्या आत ॲग्रीमेंट करायचं असतं, पण ह्या गृहस्थाने 3 वर्ष 4 महिने घेतले. <clears throat> त्यानंतर ज्या वेळेला बांधकामास सुरुवात केली तर त्याने पहिल्यांदा स्वतःचं बांधकाम प्रोजेक्ट जो बनवला त्याने, तर स्वतःच्या 122 सदनिका आणि संस्थेच्या 184 पैकी फक्त 62 सदनिकांचं प्रकल्प आपला आराखडा मंजूर करून आणला, ज्याच्यामध्ये त्यांनी स्वतःचं 122 घरं मंजूर केले, ज्यामुळे आज आम्ही रस्त्यावर आहोत. आणि ॲग्रीमेंटमध्ये जो आमच्या विधी सल्लागाराने टाकला होता, कलम टाकलं होतं की ॲग्रीमेंटपासून 3 वर्षाच्या आतमध्ये कन्स्ट्रक्शन व्हायला पाहिजे आणि सदस्यांना घरं मिळाली पाहिजेत. हा असताना त्याने काय केलं की संपूर्ण प्रकल्पाचा CC, total CC मिळाल्यापासून 36 महिने. आता त्याला कल्पना होती की टोटल प्रकल्पाचं CC मिळेपर्यंत बराच वेळ जाईल आणि आपण हे कायद्याच्या कचाट्यात अडकू, म्हणून त्याने ही चालबाजी करून अशी आमची फसवणूक केली कमिटीच्या माध्यमातून. आणि गेले 2.5 वर्ष आम्हाला भाडं नाही आहे, कॉर्पस फंड नाही आहे आणि इंडिव्हिज्युअल ॲग्रीमेंट जे ॲग्रीमेंट झाल्यापासून 1 महिन्याच्या आतमध्ये बनवायचं असतं, सभासदांना द्यायचं असतं, ते आज 14 वर्षानंतर देखील त्याने अजूनपर्यंत दिलेलं नाही आम्हाला. म्हणजे आमची मागणी आहे त्याने आमचं पहिल्यांदा इंडिव्हिज्युअल ॲग्रीमेंट करून द्यावी, अलॉटमेंट द्यावी, अलॉटमेंट लेटर द्यावी आम्हाला, आमचं थकीत 31 महिन्याचं भाडं द्यावं, कॉर्पस फंडाची रक्कम द्यावी आणि आमचं बांधकाम पूर्ण करून लवकरात लवकर, म्हणजे ते ठराविक वेळ सांगितलं त्याने 24पर्यंत जायला पाहिजे होतं, आम्ही 1 वर्ष आणखी जास्त देतो.
आता काय मागणी आहे तुमची?
आणि त्याने स्वतःच्या प्रकल्पावर, स्वतःच्या प्रकल्पाची निर्मिती करण्यावर सर्व पैसा खर्च केला आहे, आमच्यासाठी काहीही ठेवलं नाही. आमच्या जागेवर लोन काढून स्वतःची 22 मजली बिल्डिंग बांधली आणि आमच्या अशाच 5-6 मजली बिल्डिंग.
मी एक चिकणघर शांतिदूत सहकारी गृहनिर्माण संस्था या 184 मूळ सदनिकाधारकांसाठी असलेल्या संस्थेचा सभासद असून विकासकाने 2011-12 पासून जे पुनर्विकास प्रकल्प हाती घेतलेला आहे तो आजपर्यंत पूर्ण केलेला नाही आणि त्याच्यामुळे आज 184 लोक बेघर सदनिका धारक झालेले आहेत आणि त्याच्यामुळे आज ही वेळ आलेली आहे रस्त्यावर येऊन साखळी उपोषण करण्याची. तर जोपर्यंत तो आम्हाला 29 महिन्याचं आमचं थकीत घरभाडं देत नाही, इंडिव्हिज्युअल ॲग्रीमेंट करून देत नाही आणि बांधकाम कधीपासून चालू होईल हे लिहून देत नाही, तोपर्यंत हे साखळी उपोषण आम्ही सुरू करण्याचा हा आमच्या सगळ्यांचा मानस आहे, ते सुरूच ठेवा.
अ, ॲग्रीमेंट कधी झालं होतं आणि तुम्हाला कधीपर्यंत फ्लॅटचा ताबा देण्यात येणार होता?
2011-12मध्ये त्यांनी जी आहे पुनर्विकास प्रकल्पाची प्रक्रिया ती पूर्ण हातात घेतली होती आणि त्याच्यानंतर 2014मध्ये रिडेव्हलपमेंट ॲग्रीमेंट करण्यात आलेलं आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक उशीर केला की काही ना काहीतरी तडजोड करण्यात आली आणि काही गोष्टी अशा त्यांनी घडून पण आणल्या.
ताबा कधीपर्यंत देण्यात येणार होता?
ताबा त्यांनी असं सांगितलं होतं, म्हणजे जो आमचे विधी सल्लागार काजी साहेब आहेत त्यांनी जो ॲग्रीमेंटमध्ये लिहून दिला होता की 36 महिन्यानंतर CC agreement झाल्यानंतर 36 महिने, पण त्यांनी जो आहे मसुदा पुनर्विकास करारनाम्याचा जो मेन मसुदा आहे त्याच्यामध्ये पण बदल घडून आणला. त्याच्यामध्ये त्यांनी टोटल CC मिळाल्याच्या नंतर 36 महिने, म्हणजे आता त्याला पण 2014मध्ये तुमचं रिडेव्हलपमेंट ॲग्रीमेंट झालं, CC तुम्हाला किती कधी आली? 2015
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
15 नंतर एक.
हा 6 ते 7 मजलेच बांधकाम केलेलं आहे आणि रेंट पण जे आहे मासिक रेंट ते पण 29 महिन्यापासून थकवून ठेवलेलं आहे.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.